कारकीर्द केलेली आहे आणि तिथूनच सुरुवात केली आहे. मग त्याच्यामध्ये सलील कुलकर्णी, संदीप खरे आहेत ज्यांनी बालगीतं केले केलेली आहेत. मल्लखांबसाठी पद्मश्री परशुराम गंगावणे आहे ज्यांनी मल्लखांब ह्याच्यामध्ये पद्मश्री घेतलेला आहे. कळसुत्रीच्या बाहुल्यांचे खेळ करायला पु ल देशपांडे मल्लखांबसाठी आणि परशुराम गंगावणे मल्लखा ह्याच्यासाठी कळसुत्रीच्या बाहुल्यांसाठी त्यांना कुडाळचे.
गावणे कुडाळ कुडाळ कुडाळ.
तर हे असे दिग्गज आम्ही ह्यासाठी आणतो की त्यांची कला ही मुलांना कळली पाहिजे आणि मुलांनी त्या कलांमध्ये इंटरेस्ट दाखवला पाहिजे. त्यामुळे असे निवडक हिरे निवडून निवडून घेत प्रत्येकाला. आणि मुलांचं म्हणजे नुसतंच शैक्षणिक आणि बौद्धिक असं न घेता त्यांना काही कला, त्यांना काही हे पण ठेवलेत आपण, म्हणजे रघुवीर जादूगार जे आहेत तर त्यांचा मुलगा, आता रघुवीर सर नाहीत पण त्यांचा मुलगा ते जादूगारीचे खेळ दाखवणार.
विशेषतः
आणि जादूगार नुसता जसं आपल्याला जसं दाखवायचं तसं ह्या गोष्टी गायब होतात आणि तो दूर येतो तसं नसून मुलांना त्याच्यातलं सायन्स पण सांगणार आहेत ते की कसं आहे हा हात चालाकीचा खेळ कसा असतो, कळसूत्रीच्या बाहुल्यांचे खेळ होणार आहेत, जगलरी होणार आहेत, म्हणजे एकही कार्यक्रम त्यातनं मिस होऊ नये मुलांचा, असा हा सगळा सोहळा पूर्ण होणार आहे. पुरस्काराच्या ह्याच्यामध्ये काही बाल कलाकार आम्ही जे आता नाट्य आणि सिनेबाल कलाकार आहेत त्यांची काही सादरीकरणं ठेवली आहेत, ही यासाठी ठेवलेली आहेत मुद्दामून की जेणेकरून जी मुलं समोर प्रेक्षक म्हणून बघणार आहेत त्यांनी ती बघितलं ना, या हिला आम्ही बघतो, हा टी व्हीवर बघतो, स्क्रीनवर बघतो, मग ती जर तेवढ्या वर जाऊ शकते, ती जर तेवढी आपली कला दाखवू शकते तर मी का नाही? म्हणजे ह्या बालवयात देखील मी देखील मोठा होऊ शकतो, माझ्यात असलेली कला देखील बाहेर येऊन मला नक्कीच चांगलं ह्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म मिळू शकतो आणि तो प्लॅटफॉर्म बालरंगभूमी नक्की निर्माण करेल, यासाठी हे सगळं संयोजन आहे. आपले काही प्रश्न असले तर
तुम्ही विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये मुलांकरता वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज चालत असतात. मेट्रो सिटी असल्यामुळं दर काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू असतात, वेगळ्या अंगाने चालू असतात. त्यात तंत्र असेल, सायन्स असेल, वेगवेगळ्या पद्धतीची ऍक्टिव्हिटी चालतात. मग पुण्यामध्ये तुम्ही पुणे का चॉईस केलं पहिल्यांदा?
मी सांगितलं तसं पुण्यामध्ये तुम्ही जसं म्हणता तसं सगळ्या ऍक्टिव्हिटीज चालू असतात. पुणे एवढं ऍक्टिव्ह आहे, एवढं ऍक्टिव्ह आहे आणि ते आमच्या बाकीच्याही मुलांनी बघावं, त्या ऍक्टिव्हिटीज पुण्यामध्ये होतात. आणि पुणे एक कसं आहे, आम्हाला सगळ्यांना मध्यवर्ती पडतं, जेणेकरून सगळ्या बाजूनी येऊन एकत्र इथे पुण्यामध्ये हे सादरीकरण व्यवस्थित होऊ शकतं. एक इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्याच्याही पलीकडे जाऊन पुण्याला जी कलेची एक छान झालर आहे, इथे बा भरपूर बाल कलाकार कलाकार इथले आहेत, त्यामुळे आम्ही पुणे निवडलो.
पुणे जशी विद्येची नगरी तशी कलेची नगरी आहेच की पुण्यातले किती कलाकार आहेत.
नाही, बालरंगभूमी असं म्हणताना विचार फक्त बालांचाच केला की कुमारवयीन मुलांना पण सामावून केलं?
सगळे सगळे अठरा वर्षापर्यंत जेवढी मुलं आहेत तेवढं, कारण का अठरा वर्षावरील नंतर मग आम्हाला अखिल भारतीयांनी सांगितलंय ते आमचे मेंबर होतात, त्यामुळे कुमारवयीन मुलांचाही आहे. ह्याच्यामध्ये काही बालनाटिका ही कुमारवयीन मुलं करतायत, वादन काही कुमार मुलं करतायत, शोभायात्रेमध्ये आहेत कुमारवयीन मुलं. अठरा वर्षाखालील सर्व जेवढे बालक आहेत तेवढे सगळे सहभागी आहेत, त्यांच्याबरोबर शिक्षकही आहेत आणि पालकही सहभागी होतात आमच्याबरोबर.
शाळांशी काही संपर्क, कोणकोणत्या शाळा वगैरे आहेत सहभागी होतात?
बऱ्याच बऱ्याच शाळांशी संपर्क झालेला आहे. पुण्यामध्ये देखील बऱ्याचशा शाळांना निरोप दिलेला आहे, लेटर दिलेले आहेत की या संमेलनाला त्यांची मुलं आणि शिक्षक ह्यासाठी आला पाहिजे, कारण का शिक्षक त्यांना आपल्या पालकांनंतर शिकवत असतो की तुम्हाला काय करायचंय, कशी दिशा दाखवायची आहे. त्यामुळे शिक्षक आणि पालक आणि मुलं या सगळ्यांनाही पाचारण केलेलं आहे आणि त्यांना सांगितलंय. त्याचबरोबरीने काही महाराष्ट्रात येणाऱ्या आमच्या शाखांची जे काही पालक, शिक्षक आणि मुलं आहेत ती सगळी त्या शाळांमधली शाळाच्या शाळा परफॉर्म करायला पण येत आहेत बऱ्यापैकी आणि शोभायात्रेतही सहभागी होत.
किती शाळा आहे मॅम पुण्यात?
पुण्यातल्या आता तरी आम्ही शंभर कव्हर केलेल्या आहेत, पण पुण्यात शंभर नाही हजार आहेत, त्यामुळे त्या कव्हर करणं चालू आहे. पण शक्यतो आम्ही प्रयत्न असा करतोय की प्रत्येक शाळेला हे लेटर जावं आणि त्या त्या शाळेने सहभाग घ्यावा याच्यामध्ये प्रेक्षक म्हणून.
या प्रेस कॉन्फरन्समधून आपण ज्या काही पुण्यातल्या शाळांना संपर्क साधलाय ना, या प्रेस कॉन्फरन्समधून आपण पुणे जिल्ह्यातल्या शाळांना काय संदेश देऊ शकतो?
पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना मी हा संदेश देईन की ही बालरंगभूमी या लहान मुलांची आहे, या बालकलाकारांची आहे आणि या बालकलाकारांना जर रंगमंच द्यायचा असेल तर बालरंगभूमी ही जी धडपड करते त्याच्यामध्ये सहभागी व्हा. या मुलांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी त्यांच्यावर कुठेतरी कमी पडत असलेले संस्कार पूर्ण करण्याचं काम किंवा तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न बालरंगभूमी करते. त्यामुळे या संमेलनामध्ये आल्यावरती मुलांना आपल्या रूममधनं बाहेर येऊन मोबाईल बाजूला ठेवून live रंगभूमी बघण्याची कुठेतरी आवड निर्माण होईल आणि आवड निर्माण झाली की मग मूल आवडीने, जसं आपण एखाद्या आवडीने काम करतो तसं मुलंही आवडीने या सगळ्या कला जोपासायला लागतात. म्हणून शाळेच्या मुलांना नक्की मी एवढा आवर्जून सांगेन की या बालरंगभूमीच्या संमेलनाला आल्यावरती अगदी मनमुराद हसाल, खेळाल, एन्जॉय कराल, प्रत्येक कला बघायला मिळेल. ह्याच्यामध्ये नुसतं बघणं नाही आणि नुसतं ऐकणं नाही, तर ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल. तुम्ही देखील याचा एक भाग होऊन या संमेलनामध्ये एन्जॉय करू शकाल. यासाठी सगळ्यांनी संमेलनामध्ये या.
त्याबद्दल संपर्क कुठे साधायचा शाळांनी?
संपर्क संपर्क तुम्हाला नंबर मी पूर्ण हे देते. इथे आमची पुणे शाखाही आहे, या पुणे शाखेमध्ये आमच्या अध्यक्ष बसलेले आहेत दीपाली शेळके, इथे आमचे अरुण पटवर्धन आलेले आहेत पुण्याचे, आणि बाकी दीपक रेगे सर आलेले आहेत. हे सगळेजण इथे आहेत, त्यांच्या त्यांचे सगळे नंबर्स तुम्हाला दिले जातील, आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्याचबरोबरीने आता या सगळ्या माध्यमांच्या यांनी आम्ही जर संपूर्ण महाराष्ट्रात दिसणार असतो आहोत तर आमच्या बाकी सगळ्या शाखांचेही सगळे नंबर्स इथे आलेले आहेत. नासिक बेकरकर असतील, आसिफ अन्सारी असतील, दीपाताई आमच्या बीडच्या आहेत, शैलेशजी लातूर, नगर, रत्नागिरी, मुंबई, असे आम्ही सगळेच आहोत तिकडे. अनंत जोशी आहेत, सगळे सगळे पंढरपूरचे आहेत आमचे. त्यामुळे सगळ्याच शाळांना आम्ही इथून तुमच्या माध्यमातून सांगतो की ज्यांनाही संमेलनामध्ये यायचंय, संमेलनाची अण्णाभाऊ साठेंची तीन दिवस दारं उघडी ठेवलेली आहेत, आपण सगळ्यांनी यायचंय आवर्जून.
नाही, उदय सामंत पण येणार आहेत.
सावंत साहेब, आम्ही निमंत्रण दिलेलं आहे, ते अखिल भारतीयचे ट्रस्टी आहेत, म्हणजे पॉलिटिशियन व्यतिरिक्त तुम्हाला सांगते <laughs> कारण का बालरंगभूमीला आम्ही आतापर्यंत कुठल्याच कुठल्याच पक्षाचा रंग लागू दिलेला नाही.
ते आम्ही निमंत्रण दिलंय त्यांना.
आमचा बालरंगभूमीचा झेंडा जरी बघितला तरी तो प्युअर सफेद रंगाचा आहे, कुठलाच रंग लागलेला नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही सगळे वेगवेगळ्या जरी पक्षात काम करत असलो ना तरी बालरंगभूमीवर येऊन पक्ष बाजूला ठेवून मनापासून काम करतो.
नाही, खरं तर उदय सामंतांचं नाव आता चर्चेत होतं म्हणून विचारलं.
<laughs> उदय सामंत येणार आहेत समारोपाला किंवा उद्घाटनाला येतील. आता सध्या जी काही गडबड चालली आहे ती मला तुम्हाला काही सांगायला नको, तुम्हाला सगळ्यांना उलट तुमच्याकडची काही माहिती असेल तर मला सांगा, कारण का घरून आम्हाला माहिती कळत नाही, मग तुमच्याकडून मला बरोबर ती कळेल की. पण मला असं वाटतं तोपर्यंत शपथविधी आणि हे सगळे होऊन जातील आणि बऱ्यापैकी मंत्रिमंडळ बसलेलं असेल कदाचित. आता तरी आम्हाला त्याची काही कल्पना दिलेली नाही.
तीन दिवसाचं आपलं संमेलन आहे ना हे, तर बाहेरगावावरून जी काही मुलं येणार आहेत, पालक येणार आहेत, शिक्षक येणार आहेत, त्यांची व्यवस्था आपल्या परिषदेकडून कशी करण्यात आली?
आम्ही ह्या मुलांसाठी प्रत्येक ठिकाणून प्रत्येक शाखेला बस दिलेली आहे, ते त्यांची निवासाची व्यवस्था इथे केलेली आहे. वेगवेगळे लॉजेस, वेगवेगळे हॉटेल्स, काही मंगल कार्यालय जिथे थांबून फ्रेश होऊन ती मुलं येऊ शकतील. जी वस्तीची मुलं असतील ती रात्री जाणार नाही, ती वस्तीला थांबतील, कारण का मुलांचा निःशुल्क आहे ती व्यवस्था.
ती सगळी व्यवस्था निःशुल्क असणार आहे.
आणि त्याचबरोबरीने भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे, मुलांचा नाश्ता, त्याच्याबरोबर पाणी, हे सगळ्याची व्यवस्था पूर्ण केली आहे. कारण का लहान मुलांचं हायजीन केलेलं आहे ह्याच्यामध्ये की हायजिनिकच सगळं असलं पाहिजे. जेवणाची व्यवस्था करताना ही काळजी घेतली आहे की कोणाला एलर्जी होऊ नये त्या काही पदार्थांमधनं जे वापरले जाणारे पदार्थ चांगले असावेत. त्याचबरोबरीने तिन्ही दिवस शोभायात्रेसहित ॲम्ब्युलन्स, फर्स्ट एड हे सगळं अवेलेबल केलेलं आहे. शोभायात्रेबरोबर ॲम्ब्युलन्सही आमची येणार आहे.
शंभर व्हॉलेंटियर्स आम्ही ठेवलेले आहेत, जे व्हॉलेंटियर्स एन एस एसचे आहेत, जे व्हॉलेंटियर्स बरोबर बॅरिगेटिंग करतील. आणि बंदिस्त ह्यासाठी आहे की मुलं आहेत, कुठेही बाहेर जाऊ नये किंवा त्यामुळे ते त्यांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने हे केलेलं आहे. त्याचबरोबरीने अग्निशमनाचं देखील, म्हणजे अग्निशमनाची गाडी देखील आम्ही ठेवलेली आहे. त्यामुळे सगळी प्रिकॉशन्स सिक्युरिटी सहित ती घेतलेली आहे. त्याचबरोबर
चला मॅडम, बाईट करूया आपण.
आणि प्रेक्षकांना विनामूल्य आहे, त्यामुळे
प्रश्न विचारूया.
सगळ्या प्रेक्षकांनी यावं. याचबरोबरीने जे सहभागी होणारे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी सुका खाऊ वगैरे ही सगळी नियोजन आणि व्यवस्था केलेली आहे. या ह्याची एक फक्त सगळ्यांना हे सांगते की बालरंगभूमीवरती आम्ही दिव्यांग मुलांचीही सादरीकरणं ठेवलेली आहेत. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातनं विविध बाजूनी सगळी दिव्यांग मुलं देखील येणार आहेत. याच्यामध्ये कर्णबधीर, मूकबधीर, अपंग.